नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रापासून ते बिहारपर्यंत मतदार याद्यांचा घोळ नेहमी का होतो. अलीकडं लोकशाहीमध्ये फक्त लोकशाहीचा सांगाडा शिल्लक राहिलेला आहे आणि ज्या पद्धतीने लोकशाही शासन व्यवस्था टिकली पाहिजे आणि म्हणून संविधानाच्या संरक्षणाची जबाबदारी सुप्रीम कोर्टावर सोपवलेली आहे, ते सुप्रीम कोर्ट सुद्धा संकटाच्या कटघऱ्यामध्ये आज दिसते आहे. कारण न्यायाधीशांच्या सरन्यायाधीशांच्या विरोधामध्ये बोलणं हा सुद्धा अब्रू नुकसानीचा दावा होऊ शकतो, म्हणून बोलताना सुद्धा अतिशय संवैधानिकपणे बोललं पाहिजे असे संकेत असताना एक सुप्रीम कोर्टाचा वकील त्यांच्याकडे चप्पल भिरकवण्याचं धाडस करतो आणि हे मी केलं नाही, माझ्याकडून भगवंतानी करून घेतलंय, देवानीच करून घेतलंय, मला काही माहित नाही मी काही केलं नाही, असं जर बोलत असेल तर त्या देशामध्ये लोकशाही कशी असेल, त्या देशातलं संविधान कसं असेल, त्या देशातल्या राजकारणाच्या नैतिकतेच्या ह्या सगळ्या गप्पा ठरतात. कारण महाराष्ट्रामध्ये आपण मागच्या 10 वर्षापासून पाहतो की कशा पद्धतीने राजकारण झालं आणि हा सगळा गैरप्रकार राजकारणाला सत्तेसाठी काहीही करण्यासाठी प्रोत्साहन देणारं पद म्हणजे राज्यपाल आहे. आणि त्या भगतसिंग कोश्यारींच्या कृत्यामुळे हे जे काही घडलं, त्या राज्यपालाच्या कृत्याला ब्रेक लावण्याचं काम सुप्रीम कोर्टाच्या ज्या जजमेंटने दिला, त्या जजमेंटनी राज्यपालाला 3 महिन्याची मर्यादा घालून दिली. एवढंच नाही तर राष्ट्रपतीला सुद्धा 3 महिन्यामध्ये सही करावी लागेल, ते परत फेरविचारासाठी पाठवावं लागेल अशी मर्यादा घालून दिली. मग राष्ट्रपती आणि राज्यपालांच्या आडून जे काही राजकारण सत्ताधारी पक्ष करते त्याला हे ब्रेक लावते आहे आणि म्हणून त्याला कन्फ्यूज करून कशा पद्धतीने त्याला अपमानित केलं पाहिजे. तुमच्या सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश जर सुरक्षित नसेल तर तुम्ही कसं काय बोलू शकता? आणि अशा पद्धतीने बोलणाऱ्यांना सुद्धा गप्प करण्याचं काम ही व्यवस्था करते आहे, सत्ताधारी करू पाहत आहेत. आणि म्हणून हे सगळं कन्फ्यूज करणं आणि धुकं निर्माण करून आपल्याला वाटेल ते साध्य करून घेण्याचा हा प्रकार आहे, हे आपण राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. लोकशाहीमध्ये मतदार हा राजा आहे आणि तो राजा जर जागरूक नसेल तर अशा पद्धतीने जी लोक लाच घेतात, जी लोक पैसे घेऊन येतात, तीच लोक जर नैतिकतेवर बोलायला लागली, ज्या लोकांना तिथं बसण्याची लायकी नाही ती लोक जर हे प्रश्न विचारायला लागली तर आपण त्यांना उत्तर काय द्यायची, हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. ज्या निर्वाचन आयोगाच्या निर्वाचन आयुक्तांची नियुक्ती कशी झाली पाहिजे यासाठी न्यायाधीशांनी संकेत दिले मागच्या सरन्यायाधीशांनी चंद्रचूडनी, किंवा यामध्ये या कमिटीमध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यासोबत न्यायालयाचा न्यायाधीश सुद्धा असला पाहिजे सरन्यायाधीश, त्याला बाजूला काढून एक विरोधी पक्षाचा नेता आणि दोन आपलीच माणसं ठेवून त्यांनी निर्वाचन आयुक्तांच्या नियुक्त्या केल्या. निर्वाचन आयुक्ताच्या नियुक्त्या इलेक्शन डिक्लेअर झालेला असताना निर्वाचन आयुक्तांनी राजीनामा दिला आणि मग ते निर्वाचन आयुक्त नियुक्त झाले. आणि अशा पद्धतीने होत असेल, याद्यात जर बोगस असतील तर निवडणुका कशा काय पारदर्शी होतील? आणि निवडणुका निपक्षपाती आणि पारदर्शी झाल्या नाहीत तर लोकशाही कुठं असेल? तर लोकशाहीचा नुसता सांगाडा शिल्लक असेल. पोगोनी जे म्हणलं होतं लोकशाहीचा बुरुज आतून पोखरला जातो, तो आता पोखरला गेलेला आहे का, ही शंका आपल्याला यायला लागली. म्हणून आपला आज प्रश्न आहे की महाराष्ट्रापासून बिहारपर्यंत मतदार याद्यांचा घोळ नेहमी का होतो, हे आपण आज तपासून पाहणार आहोत. मित्रो, या चॅनलवर नव्याने याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण आपण निपक्षपातीपणे कुठल्याही आमिषाला बळी न पडता पत्रकारिता ही लोकशाहीचा आधारस्तंभ असेल तर तो आधारस्तंभ आपण जपला पाहिजे, म्हणून हे आपण करतो आहोत. म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की बिहारमधील मतदार याद्यांच्या फेर तपासणीसाठी राबविण्यात आलेली विशेष मोहीम तसेच राज्यातही सदोष मतदार याद्या असल्याचा महाविकास आणि मनसेच्या नेत्यांनी केलेला आरोप यातून मतदार याद्यांचा मुद्दा वादग्रस्त ठरलेला आहे. आणि या सर्वपक्षीय बैठकीमध्ये राज ठाकरेंनी ज्या पद्धतीने भूमिका मांडली ती आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि त्या बैठकीला शरद पवार देखील होते. आणि मग या सगळ्यांनी सांगितलं की तसं असेल तर 5 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाही, अद्याप अजून ते पुढे 6 महिने पुढे ढकल तर फार काही आभाळ कोसळणार नाही, पण याद्या फेर असल्या पाहिजेत. कारण भारतीय राज्यघटनेच्या कलम 326व्या अनुच्छेदानुसार वयाची 18 वर्ष पूर्ण केलेल्या कोणत्याही भारतीय नागरिकाला मतदानाचा हक्क प्राप्त होतो. त्यासाठी त्याला मतदार म्हणून नोंदणी करणे आवश्यक असते. मतदार म्हणून नोंदणी करण्यासाठी विहित अर्ज फॉर्म क्रमांक 6 जो आहे तो भरून द्यावा लागतो, अर्ज करावा लागतो. मतदार नोंदणीसाठी लोकप्रतिनिधी कायद्यातील तरतुदीनुसार 1960 मध्ये नियम तयार करण्यात आलेली आहेत. आणि मग मतदारसंघाच्या पुनर्रचनेनुसार तयार होणाऱ्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी स्वतंत्र मतदार यादी तयार केली जाते. विधानसभा मतदारसंघ निहाय मतदार याद्या तयार झाल्यावर त्याचा मसुदा किंवा प्रारूप नागरिकांच्या माहितीसाठी प्रसिद्ध केले जाते. ही यादी मतदारसंघातील शासकीय कार्यालय किंवा अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली जाते. मतदारांच्या नावाच्या यादीचा मसुदा प्रसिद्ध झाल्यावर त्यावर पुढील 30 दिवसांमध्ये हरकती नोंदविता येतात. म्हणजे बोगस नावं घातलेली असतील, एकाच कुटुंबातली 1000 नावं असतील, 100 नावं असतील, ज्या घराचं नाव नसेल, पत्ताच नसेल, त्या गावामध्ये त्याचं घरच नसेल तरी सुद्धा नाव असेल तर याच्यावर सुद्धा आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतो. असं घेणारा नागरिक जर जिवंत नसेल तर लोकशाही जिवंत राहणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी माझं नाव आहे असं समजून चालत नाही, कारण मतदार याद्या फेर करत असताना जुन्या मृत नावं रद्द करायची असतात, नवीन 18 वर्ष पूर्ण झालेल्या लोकांची नावं ऍड करायची असतात आणि हे सगळं करत असताना तांत्रिक गडबड म्हणून नको असणाऱ्यांची नावं उडवली जातात आणि बोगस मतदान करता यावं अशा पद्धतीची नावं त्या ठिकाणी घातली जातात. हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि सतर्क राहून या याद्या तपासून पाहिल्या पाहिजेत. त्यासाठी संकेतस्थळावर ह्या उपलब्ध करून दिल्या जातात आणि मतदार यादीचा जो मसुदा आहे तो प्रसिद्ध केल्यानंतर 30 दिवसामध्ये हरकती नोंदवता येतात. त्या 30 दिवसामध्ये आपण हरकती नोंदवल्या पाहिजेत, पूर्ण याद्या तपासून पाहिल्या पाहिजेत. म्हणजे निवडणुकीला उभा टाकायचं असेल, उभा टाकायचं नसेल तरी सुद्धा कोण निवडून येईल हे पाहण्यासाठी हे याद्या आपण तपासून पाहिल्या पाहिजेत. मतदारच नसतील तर तुम्ही कशी काय निवडून, आता पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहेत तर त्याच्या नोंदण्या जे उभा टाकणार आहेत ते आतापासून नोंदण्या करून घेतात. जे आपल्याला मतदान करतात तेच तिथं मतदार होतात आणि जे मतदान करत नाही त्यांना आपण पदवीधर असूनही मतदानाचा हक्क नसतो, कारण तो मतदार भरलेलाच नसतो फॉर्म.
आणि म्हणून अशी विचार न करणारे मतदार तयार करून त्यांच्याकडून निवडून येणं आणि कायम त्या पदावर बसून राहणं, अशा पद्धतीचं पॅटर्न लोकशाहीतल्या दिलेल्या मार्गामधलेच छुपे मार्ग, आडवळणाचे मार्ग शोधून हा चालवला जातो आहे. तो रोखायचा असेल तर नागरिकांना जागरूकपणे हे सगळं पाहावं लागेल, आक्षेप नोंदवावे लागतील. काही नावावर आक्षेप घेतले गेल्यास मतदार नोंदणीसाठी अर्ज केलेला अर्जदार तसेच तक्रारदार या दोघांनाही सुनावणीसाठी पाचारण केले जाते. अर्जदाराने सादर केलेल्या पुराव्याची छाननी सुद्धा केली जाते. नावे वगळण्यासाठीही नियमात तरतुदी करण्यात आलेली आहेत. मतदार याद्या तयार करताना मृत, स्थलांतरित झालेले किंवा दुबार नावे असलेली नावे वगळता येतात. नावे वगळायची असल्यास या नावाची यादी संकेतस्थळ किंवा शासकीय कार्यालयामध्ये प्रसिद्ध करणे बंधनकारक असते. त्यावर हरकती घेता येतात. ही सारी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर अंतिम यादी प्रसिद्ध केली जाते. आणि मग ही अंतिम यादी तरी आपण पाहतो का? बिहारमधील वाद काय आहे? महाराष्ट्रातही अशाच पद्धतीने हे सगळं होत असेल. म्हणजे मतदार याद्यांच्या विशेष सखोल फेरतपासणीची मोहीम 1950च्या लोकसभा लोकप्रतिनिधी कायद्यातील 21व्या तरतुदीनुसार राबविण्यात आली. या कायद्यातील तरतुदीनुसार प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी मतदार याद्यांची सखोल फेरतपासणी आवश्यक असते. यापूर्वी ही मोहीम राबविण्यात आली होती व तेव्हा फारशी ओरड झालेली नव्हती. बिहार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही मोहीम राबवण्यात आल्याने त्यांच्या हेतूबद्दल विरोधकांकडून शंका व्यक्त करण्यात आली. बिहारमध्ये जूनमध्ये ही मोहीम हाती घेण्यात आली तेव्हा एकूण 7 कोटी 89 लाख, आकडा लक्षात घ्या, 7 कोटी 89 लाख मतदारांची नोंदणी झाली होती. सखोल फेरतपासणी मोहिमेत 65 लाख नावे वगळण्यात आली. 65 लाख हे काही कमी नाही, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर प्रारूप यादीवर हरकती नोंदवण्याची मुदत देण्यात आली होती. प्रारूपमध्ये 63 लाख व त्यानंतर 3,66,000 नावे वगळण्यात आली. त्याचवेळी 21,53,000 नावे नव्याने समाविष्ट करण्यात आली. म्हणजे जी पात्र झाली ती नावं समाविष्ट करायची नाहीत आणि आपल्याला मतदान करतील अशी बोगस नावं मेलेल्यांची तशीच ठेवायची, असा तो सगळा प्रकार होतो. आणि म्हणून ही 65 नंतर फेरतपासणीमध्ये मग पुन्हा 63 आणि ती म्हणजे 65, मग त्याच्यातून पुन्हा नवीन 21,000 नोंद झाली. म्हणजे अशी बिहारमध्ये या मोहिमेअखेर 7 कोटी 42 लाख मतदार झाले. पूर्वी किती होती? 7 कोटी 90 लाख. तर ती आता कितीवर आली? 7 कोटी 42 लाखावर आली. आणि त्याच्यामध्ये पुन्हा 21,000 नवीन मतदार नोंद करण्यात आलेली आहेत, 21 लाख.
म्हणजे किती मताने लोक निवडून येतात हे पहा आणि अशा पद्धतीचा जर फरक असेल याद्यांमध्ये तर त्यातून निवडणुकीचा पूर्ण निकाल बदलू शकतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून वगळण्यात आलेल्या नावामध्ये विदेशी नागरिक किती आढळले याची माहिती जाहीर करण्यात आलेली नाही. तसेच प्रारूप यादी प्रसिद्ध झाल्यावर वगळण्यात आलेल्या 3,66,000 मतदारांची नावे जाहीर करण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने निर्वाचन आयोगाला दिलेला आहे. महाराष्ट्रात मतदार याद्यांची विशेष सखोल फेरतपासणी यापूर्वी 2002 मध्ये झाली होती. गेल्या वर्षी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी संक्षिप्त फेरतपासणी झाली होती. ही सखोल फेरतपासणी नव्हती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये आता सखोल फेरतपासणी झाली पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता डिक्लेअर झालेल्या आहेत. स्थानिक निवडणुकांसाठी मतदार याद्या तयार केल्या जात आहेत. 72व्या आणि 73व्या घटनादुरुस्तीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मतदार याद्या तयार करण्याची जबाबदारी ही राज्य निवडणूक आयोगाची असते. राज्यात 1994 मध्ये राज्य निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. महाराष्ट्रात राज्य निवडणूक आयोग स्थापन करण्याचा कायदा करताना निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांचा स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी वापर केला जाईल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधिनियमातील तरतुदीनुसार भारत निवडणूक आयोगाकडून विधानसभा मतदारसंघ निहाय तयार करण्यात आलेल्या मतदार याद्या प्रभागनिहाय विभागातून वापरल्या जातात. म्हणजेच प्रभागनिहाय त्याची फोड केली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कोणत्या दिनांकाची यादी वापरायची याचा अधिकार हा राज्य निवडणूक आयोगाला असतो. राज्य निवडणूक आयोगाने 1 जुलै 2025 ही आधार तारीख मानून त्यानुसार याद्यांचा वापर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. परिणामी नव्याने मतदारांची नोंदणी आगामी पालिका निवडणुकीसाठी करता येत नाही. मग मनसे प्रमुख राज ठाकरे यांनीच त्याला प्रामुख्याने आक्षेप घेतलेला आहे. म्हणजे नवीन मतदार सुद्धा ऍड झाली पाहिजेत. मतदार याद्यांवरून गोंधळ व आरोप का, हा जर प्रश्न आपण लक्षात घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की मतदार याद्यांमधील नावे आणि मतदान यंत्राची विश्वासार्हता हा प्रत्येक निवडणुकीनंतर वादाचा मुद्दा ठरतो आहे. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीपर्यंत 70 लाख नावे नव्याने समाविष्ट करण्यात आली होती. या 70 लाख नावावरून लोकसभेतील विरोधी पक्षनेते व काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी शंका उपस्थित केलेली होती. दिल्ली विधानसभा निवडणुकीपूर्वी आपचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहून मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप केलेला होता. निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षाला अनुकूल अशी भूमिका घेतो असा आरोप सर्रासपणे केला जाऊ लागलेला आहे. वास्तविक मुक्त आणि मोकळ्या वातावरणात तसेच निपक्षपातीपणे निवडणुका घेणे हे निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे.
अशा या निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेबद्दल शंका उपस्थित केली जाते आहे आणि ही लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे. जी लोक हे करतात तीच लोक आम्ही कसे पारदर्शक आहोत, आम्ही कसे निपक्षपाती आहोत हे जर सांगत असतील आणि त्याच याद्या फेर म्हणत असतील तर प्रश्न कुठं न्यायचा हा तो भाग आहे. आणि म्हणून जिथं आपल्याला दाद मागायची आहे ते सुप्रीम कोर्ट सुद्धा संविधानाचं संरक्षण करू शकणार नाही. त्याच्या मनात एक भीती निर्माण करायची आणि म्हणून कन्फ्युजन वाढवायचा आणि म्हणून त्याच्यावर जो चप्पल फेकलेला आहे तो न्यायाधीश 72 वर्षाचा आहे प्रशांत किशोर, तो त्याच्यावर चप्पल फेकतो. हे काय काय प्रकार चालू आहे? आणि म्हणून लोकशाहीच्या रक्षणासाठी नागरिक जर जागरूक नसेल, सज्जन जर निष्क्रिय असेल तर दुर्जन अशा पद्धतीने बळावतील आणि ज्यांची बोलायची लायकी नाही ते आपल्यासमोर बोलतील. अशा गाढवांना जर बोलू द्यायचं नसेल तर आपल्याला बोलावं लागेल. बोलणं हा आपला धर्म आहे आणि आपणच जर हे बोललो नाही, ह्या मतदार याद्या फेर व्हावे त्यासाठी आवाज उठवलो नाही, सत्तेच्या विरोधात बोलण्याचं बळ दाखवलं नाही, तर चौथा आधारस्तंभ ज्याला आपण पत्रकारिता म्हणतो तीच जर पेड न्यूज होत असेल तर मग हे कोण करणार? आणि म्हणून आपण हे केलं पाहिजे, म्हणून हे आपण करतो. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद.